आज बनवले मी आंबाडीच्या भाजीचे पराठे. तुम्ही बघू शकता पराठे किती भारी दिसत आहेत. आंबाडीचे भाजीचे पराठे तर इतके चविष्ट लागतात खायला, एकदम भारी हे पराठे लागतात. आणि त्याच्यासोबतच मस्त खुडा हिरवी मिरचीचा किंवा तुम्ही चटणीही खाऊ शकता. तर चला मी हे पराठे कसे बनवले तुम्हाला दाखवते. मी जी आंबाडीची भाजी ती स्वच्छ धुवून काढली आहे आणि तिला मी थोडंसं गरम पाण्यामधून काढून घेते. आता मी हिला गरम पाण्यामधून काढून घेते. मी गॅस चालू केला आहे आणि त्याच्या कढई ठेवली, कढईमध्येच टाकली मी ती भाजी. ही भाजी जरी जास्त दिसत असेल तरी बी ती जी उकडून थोडी शिजून जाते. मी 2 तांब्या पाणी घालून घेतलं आहे. आता हिला आपण मस्त उकडू देऊ गरम पाण्यामध्ये 10 ते 15 मिनटं. इतके चविष्ट लागतं याच्या दशम्या आंबाडीच्या भाजीच्या आणि शरीरालाही खूप पौष्टिक. हिवाळ्यामध्ये ही भाजी शेतात खूप जास्त प्रमाणात येत असते, त्याच्यामुळे चव ही अतिशय भारी लागते दशमींची. कोणी कोणी हिची भाजीही करतं, पण दशम्या एकदम चविष्ट लागतं हिच्या. आता हिला गरम पाण्यामध्ये आपण उकडून घेऊ भाजीला. तुम्हाला जर जास्त आंबट आवडत असेल, तुम्हाला जर उकडायची नसेल तर तुम्ही धुवून स्वच्छ 2-3 पाण्यांनी बारीक चिरूनही पिठामध्ये मळू शकता, तरी पण ह्या दशम्या खूप भारी लागतात. पण आम्हाला जास्त आंबट आवडत नाही, त्याच्यामुळे मी हिला गरम पाण्यामधून काढून घेते. तिचा जो आंबटपणा आहे तो कमी होऊन जाईल. भाजी जी आहे ती उकडून झालेली आहे. अगदी 5 ते 10 मिनिटात भाजी आपली उकडली गेलेली आहे. आता गॅस करते मी बंद आणि हिला मी काढून घेते आता गाळणीमध्ये. इथं भाजी थंड होते तोपर्यंत मी इथं जे दशमीना लागणारी जी चटणी आहे लसूणची ती करून घेते. लसूणची चटणी टाकल्यावर दशम्या एकदम भारी चविष्ट लागतात. इथं घेतले आहेत मी एक पाकळी लसूणची खोवून घेतली, एक कळी म्हणतात ती अख्खी, आणि त्याच्यातच टाकलं आहे मी 1 चमचा जिरं आणि लगेच टाकते मी 2 चमचे लाल तिखट, 2 ते 3 चमचा लाल तिखट टाकून लगेचच टाकते मी हळद. हळद टाकल्यानंतर लगेचच टाकते मी 1 चमचा धन्यांचं पावडर. आता याला मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊ. इथे मी लसूण धणे चटणी वाटून घेतली. आता त्याच्यामध्ये टाकते थोडंसं पाणी, आपल्याला बाइंडिंगला त्रास नाही होणार त्याच्यामुळे दळून घेते मी आता पाणी टाकून. तुम्ही बघू शकता आपलं दशमींचं जे वाटण आहे ते रेडी झालेलं आहे. भाजी आपली थंड झालेली आहे. हिला मी जशी शक्य झाली तशी कट करून घेतलेली आहे, म्हणजे कापून घेतलेली आहे हिला. आता याच्यामध्ये टाकते मी बारीक चिरलेले एक कांदा बारीक चिरलेला. कांदा टाकल्यानंतरच लगेच टाकते मी इथं 1 वाटी बेसनाचं पीठ घेतलेलं आहे मी. 1 वाटी बेसनाचं पीठ आपण घालून घेऊ. पीठ टाकल्यानंतर लगेचच टाकते मी इथं हे जे मोठं मोठं जे हे वाटी घेतली मी एकदम मोठी वाटीभर पीठ घालून घेते मी गव्हाचं.
थोडंसं उरून ठेवले मी, 4 ते 5 जणांसाठी या दशम्या करते मी. आपले जे आंबाळीचे पराठे ते 4 ते 5 जणांसाठी करते. लगेचच याच्यामध्ये टाकते मी चवीपुरता नमक. 2 चमचा नमक हे मी टाकलेलं आहे. नमक टाकल्यानंतर आपण टाकू इथं ओवा. ओवा अर्धी चमची ओवा मी घेतलेले आहेत. आणि हे जे लसूण धणे आणि ते चटणी आपण ती पेस्ट केलेली आहे ते पेस्ट टाकून घेते मी. याच्यामध्येच आपण हळदी घालून घेतली ती. आता याला आपण मस्त मळून घेऊ पिठाला. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये कडण्याचं किंवा ज्वारीचं बाजरीचं पीठही घालू शकता. दशम्या आपल्या तितक्याच चविष्ट लागतात. त्याच्यामध्ये घालून घेते मी थोडंसं पाणी. आपला घट्टसर गोळा हा मळून तयार झालेला आहे. एकदम घट्टसर गोळा मी मळून घेतलेला आहे छानपैकी. आता याला मी तेल लावून घेते. तेल लावून याला मळून घेते. आपला गोळा हा रेडी झालेला आहे. आता याला 5 ते 10 मिनटं मी रेस्ट करायला राहू देते, म्हणजे मुरू देते पिठाला, जेणेकरून आपल्या जे भाजीचा जो आंबटपणा आहे त्या पिठामध्ये उतरेल. त्याच्यामुळे याला मी आता 15 मिनटं झाकून ठेवते. आपला जो गोळा आहे तो मुरून झालेला आहे. आता याच्या आपण छोटे छोटे गोळे करून घेऊ. गोळे जर केलेले राहिले तर दशम्या लाटायला ह्या पटापट होतात. हे बघा, मी एवढे गोळे करून घेते सगळे. तुमच्यावर आहे, तुम्हाला जर जाड बारीक आवडत असेल तर तुम्ही तेवढे गोळेही करू शकता. इथं मी सगळे पिठाचे गोळे करून घेतले आहेत. आता आपण लाटून घेऊ. इथे मी एक गोळा घेतला आहे, त्याला पिठामध्ये डीप करून घेतला आहे. आता याला तुम्हाला जशा आकारामध्ये हवं असेल तसं तुम्ही लाटू शकता. मी असे गोल पुडी करून घेतली. याला मी आता तेल लावून घेते. तेल लावून लगेचच मी पीठ टाकते आणि याला असं त्रिकोण आकारामध्ये पोळीसारखं बंद करून घेते आणि पिठामध्ये बुडून याला मी आता लाटून घेते. अशा पद्धतीने मी गोल पराठा लाटून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता, जास्त बारीकही नाही, जास्त जाडही नाही असा पराठा मी केलेला आहे. इथे मी तवा आधीच ठेवलेला आहे तापवायला. तवा आपला तापलेला आहे. त्याच्यामध्ये टाकते मी एक पळी तेल. तुम्ही तेलही लावू शकता आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तूपही लावू शकता. गॅस मी करते कमी आणि त्याच्यावर हा पराठा आपण घालून घेऊ. मीडियम गॅसवर याला शेकून घ्यायचा आहे. वरून पण थोडंसं तेल टाकते.
एक जी बाजू इथे शेकली गेलेली आहे, आता परतवली मी दुसरी बाजूही शेकून घेते. हा माझा पराठा शेकला गेलेला आहे. मी एकदम खमंग त्याला शेकून घेतलेला आहे. आता याला काढून घेते मी. हा शेकायला टाकला मी दुसरा पराठा. अशाच पद्धतीने मी सगळे पराठे लाटून घेते, शेकून घेते. हे झाले मस्त माझे गरमागरम आंबाळीच्या भाजीचे पराठे तयार. तुम्ही बघू शकता किती भारी पराठे आपले आलेले आहेत. मी अशाच पद्धतीने सगळे खरपूस पराठे हे भाजून घेतलेले आहेत. एकदम भारी आणि चविष्ट लागतात हे पराठे. चला मग तुम्हाला जर माझ्या अशाच रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.